तर मित्रांनो, आपल्याला या महिला स्वारगेट बस स्टँडवरती मिळालेल्या आहे आणि पोलिसांच्या रेफरन्स थ्रूच आपल्याला मिळालेले आहे. पी एस आय खोतकर सरांकडनं आपल्याला रेफरन्स मिळालेला आहे. अं, तर तुमचं नाव काय आहे? नाव सांगा,
पूजा ज्ञानेश्वर कांबळे.
मोठ्याने सांगा.
पूजा प्रीती ज्ञानेश्वर कांबळे.
पूजा, प्रिया का प्रीती?
प्रिया.
तुम्ही त्याच्यामध्ये प्रिया लिहिलेलं आहे.
प्रिया.
बरं, वडिलांचं नाव काय आहे?
ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर कांबळे यांच्या वडिलांचं नाव आहे. आणि कुठून आलाय तुम्ही?
लातूर.
लातूरला एक्झॅक्ट कुठे म्हणताय तुम्ही?
रेणापूर.
रेहना, मोठ्याने बोला.
रेणापूर.
रेहनापूरचं त्यांचं आहे. तर यांच्या ओळखीच्या कोणी जर का हा व्हिडिओ बघत असाल तर प्लीज आम्हाला खाली दिलेल्या नंबरवर अ, संपर्क साधा. पुण्यात कसे आले तुम्ही?
बसनं.
बसनी म्हणजे का आले? काय कारण होतं पुण्यात यायचं?
घरच्यांनी घरच्यांनी
काय झालं होतं घरच्यांमुळे, म्हणजे काय झालं होतं?
वाद वाद झालता.
हाकललं, वाद झाला म्हणून स्वतःच आले बाहेर.
नाही ते सांगा सगळ्या गोष्टी.
वाद झालता बाकी काही नाही.
कोणाशी वाद झाला होता? कोणाशी वाद झाला होता तुमचा?
नवऱ्यांशी.
नवऱ्याशी. आणि वडिलांशी?
त्यांच्याशी थोडं झालता.
अच्छा.
मग वडिलांकडे नाही गेले?
आणि नवऱ्याचं नाव काय आहे तुमच्या?
विशाल.
पूर्ण नाव सांगा.
विशाल भिकाजी कातळे.
विशाल भिकाजी कातळे हे त्यांचं नवऱ्याचं नाव आहे असं ते सांगतायत. वय काय आहे तुमचं?
अठ्ठावीस.
अठ्ठावीस वय आहे.
तर मित्रांनो, आज नेक्स्ट डे आहे. काल रात्री आपण सदर महिलेला माझं घर फाउंडेशनमध्ये शेल्टर होम आहे तिथे सोडलं होतं. आज ते सकाळी त्या त्यांनी अ, तिची चौकशी केली तर त्यात तिने तिच्या घरच्यांचा नंबर सांगितलेला आहे आणि आता अडीच वाजले आहे. तिच्या घरच्यांशी कॉन्टॅक्ट झालेला आहे. अ, ग तिची ताई पुण्यामध्ये राहते, तर ती घ्यायला अ, तिला येते आहे माझं घर फाउंडेशनमध्ये. तर आपल्या संस्थेकडनं आम्ही अ, तिला घ्यायला जात आहोत सोबत आणि तिथून मग अ, स्वारगेट पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पुढची प्रोसिजर कंप्लीट करून मग त्या त्यांना त्यांच्या घरी अ, सुखरूप जाता येईल आहे.
मी P S I Kotkar, Swargate police station. अ, दिनांक एकोणीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी रात्री साधारणतः दहाच्या सुमारास एक महिला स्वारगेट बसस्टँड येथे अ, बसलेली आढळून आली. सुरक्षा रक्षकांनी त्यांना स्वारगेट पोलीस स्टेशन येथे आणून दिले. सदर महिलेस तिच्याकडे अ, चौकशी केली, तिच्या नाव, गाव, पत्त्याचं या संदर्भात तिला माहिती सांगता येत नव्हती. तर त्यांना नि- निराधार गृह म्हणून आम्ही शोध घेत होतो, तेव्हा आम्हाला से सेवा चॅरिटेबल फाउंडेशन अ, बद्दल माहिती मिळाली. आम्ही त्यांना संपर्क साधला असता रात्री अ, बारा एक वाजता. त्यावेळेस त्यांनी आम्हाला रिस्पॉन्समध्ये आमचा कॉल वगैरे उचलून प्रत्यक्ष स्वारगेट येथे येऊन सदर महिलेचं वैद्यकीय तपासणी करून त्यांच्याच मदतीने अ, माझं घर फाउंडेशन येथे त्यांना दाखल करण्यात आलं. तसेच सदर महिलेस तिचा पत्ता वगैरे सांगता येत नव्हता, तरी तिच्या नातेवाईकांचा शोध घेऊन तिला तिच्या ना नातेवाईकांच्या म्हणजे तिच्या मोठ्या बहीणच्या ताब्यामध्ये सुखरूप दे दिलेला आहे. याच्यामध्ये सगळ्यात मोठा हात अ, आपल्या सेवा चॅरिटेबल फाउंडेशनचा आहे, त्यामुळे मी त्यांचं अभिनंदन करतो. कॉंग्रॅच्युलेशन भावडे.